अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय कसा पठण करावा त्याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. बघा, शिवलीलामृतचं पठण हे श्रावण महिन्यामध्ये करण्याला विशेष महत्त्व असतं. प्रत्येकजण आपल्या इच्छापूर्तीसाठी, संकट दूर होण्यासाठी किंवा महादेवांची सेवा घडावी म्हणून शिवलीलामृत पारायण हे श्रावण महिन्यामध्ये करत असतो किंवा काहीतरी आपल्याकडून सेवा घडावी आणि महादेवांची विशेष सेवेमध्ये शिवलीलामृत पारायण करण्याला महत्त्व आहे. पण प्रत्येकाला शिवलीलामृत पारायण करणं जमत नाही किंवा शक्य होत नाही, वेळ मिळत नाही. अशा वेळी शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय, ज्याला रुद्र अध्याय म्हणून ओळखलं जातं, हा अध्याय पठण केल्यानेही आपल्याला संपूर्ण शिवलीलामृत पारायण केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. म्हणून फक्त अकरावाच अध्याय पठण करायचा असं नाही, ज्यांना खरंच शक्य आहे ना त्यांनी नक्कीच या शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करून त्याचे दिव्य अनुभव घ्या. ज्यांना शक्य नाहीये त्यांनी अकराव्या अध्यायाचं पठण कसं करावं तेच आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये भोलेनाथांची सेवा हा प्रत्येक शिवभक्त करत असतो. तर आता श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृतमधील हा जो अकरावा अध्याय रुद्र अध्याय आहे तो कसा पठण करावा? हा अध्याय पठण करण्यासाठी तुम्ही सोमवारपासून सुरुवात करू शकता आणि तुम्ही पूर्ण श्रावण महिना ही सेवा करू शकता. तुम्ही नित्य सेवा म्हणूनही दररोजच्या दररोज अकरावा अध्याय पठण करू शकता. यामुळे तुमच्या सो आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला नसेल शक्य, तुम्ही अनुष्ठान करू शकता. तुमची एखादी इच्छा असेल ती तुम्हाला पूर्ण करायची असेल, तुमचं एखादं संकट असेल ते दूर व्हावं असं तुम्हाला वाटत असेल, घरात आजारपण असेल, अपमृत्यूची भीती असेल किंवा कर्जबाजारीपणा असेल, लग्न जमत नसेल, कुठल्याही गोष्टीसाठी तुम्हाला जर हे अनुष्ठान करायचं असेल तर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. तुम्ही अकरा दिवसांसाठी, एकवीस दिवसांसाठी अशा पद्धतीने तुम्हाला जेवढं शक्य आहे तुमच्या यथाशक्ती ही सेवा करू शकता. सर्वात आधी तर तुम्ही सोमवारपासून ही सेवा सुरू करा किंवा कुठल्याही दिवशी केली तरीही चालेल. पहिल्यांदा तुम्ही सकाळी लवकर उठा, स्नान वगैरे करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. पांढरी वस्त्र घातली तर अतिशय उत्तम. काळी वस्त्र घालून महादेवांची सेवा करू नये. त्याचप्रमाणे तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेण्यासाठी आपल्या उजव्या हातामध्ये एक फूल, हळदी, कुंकू, अक्षता, एक पळीभर पाणी घ्यायचं आहे. तुमचं नाव सांगा, गोत्र सांगा. गोत्र माहीत नाही काश्यप बोला. तुमची कुठली इच्छा आहे की ज्यासाठी तुम्ही शिवलीलामृतमधील हा जो अकरावा अध्याय, ज्याला रुद्र अध्याय म्हणतात, या अध्यायाचं तुम्ही पठण करणार आहात, किती दिवसांसाठी करणार आहात, ही सेवा महादेवांना तुम्हाला सांगायची आहे. तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी ही सेवा करत आहात तेही सांगायचं आहे. आणि ही सेवा निर्विघ्नपणे महादेवा माझ्याकडून करून घ्या, माझी सगळी संकटं दूर करा, माझ्या इच्छा पूर्ण करा असे प्रार्थना करून तुम्हाला ते ताम्हणामध्ये सोडायचं आहे. हे जे पाणी आहे ते तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडाला तुम्ही घालू शकता. हा झाला तुमचा संकल्प. त्यानंतर तुम्ही अकरा दिवसांसाठी, एकवीस दिवसांसाठी, जेवढ्या दिवसांसाठी ही सेवा करणार आहात ती सेवा तुमच्याकडून निर्विघ्नपणे खंड न पडता पूर्ण झाली पाहिजे.
तुम्ही सेवा ज्या दिवशी सुरू कराल संकल्प एकदाच घ्यायचा आहे. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा किंवा नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे, ॲटलिस्ट एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा. त्यानंतर तुम्हाला हा रुद्र अध्याय पठण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची, महादेवांची आरती करा. नैवेद्य म्हणून तुम्ही साखर, खडी साखर, फळे, दूध साखर, दही भात असं दाखवू शकता किंवा आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळी जे काही बनतं त्याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. तर आता हा रुद्राध्याय पठण करताना पूजा मांडावी का? तर पूजा मांडण्याची तुम्हाला गरज नाहीये. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये महादेवाचं शिवलिंग असतं, तिथे तुम्ही आसन घेऊन बसा, दिवा, धूप, अगरबत्ती लावा आणि तिथेच तुम्ही पूजा करून तिथेच पठण करू शकता. यासाठी पूजा मांडण्याची गरज नाहीये. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं अनुष्ठान पूर्ण करायचं आहे. मग तुम्ही नित्यसेवा म्हणून सुद्धा या अध्यायाचं दररोज पठण करू शकता किंवा तुम्ही पूर्ण श्रावण महिना पठण करू शकता. याचे नियम काय आहे तर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. आता श्रावण महिना म्हटलं की सगळेच मांसाहार पाळतात, त्यामुळे तुम्ही या महिन्यात जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा करून घ्या. कारण महादेव हे महादेवांचं जे देवतत्व असतं ते हजारो पटीने जागृत असतं, ते सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या आजूबाजूला वावरत असतं. त्यामुळे खूप सेवा करा आणि खूप पुण्यफळ प्राप्त करून घ्या, महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर त्यातलीच ही एक अतिशय महत्त्वाची सेवा आहे. ही सेवा नक्की करा. जर तुम्ही मांसाहार करत असाल ना तर चुकूनही सेवा करू नका. सेवा करून मग मांसाहार खाणं हेही चुकीचं आहे आणि तुम्ही फक्त मग अनुष्ठान करा, तेवढ्या तेवढ्या दिवसासाठी तरी तुम्ही मांसाहार कडकडीत वर्ज्य करून ही सेवा करा. अशा प्रकारे जर तुम्ही हा रुद्राध्याय पठण केला तर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, संकट दूर होतात, तुमच्या आयुष्याचं सोनं होतं. हा जो रुद्राध्याय आहे याच्यामुळे जर तुम्हाला कर्जबाजारीपणा आला असेल तर तो दूर होतो, तुमचे लग्न जमत नसेल तर ते लग्न जमतं, घरामध्ये आजारपण असेल ते दूर निघून जातं, मुलांची पतीची प्रगती होते, संसाराची प्रगती होत असते. त्याचप्रमाणे घरामध्ये ज्या काही संसारिक अडचणी आहेत, आता संसार म्हटलं की अडचणी आल्याच, मग त्याच्यामध्ये आपल्याला ज्या काही अडचणींचा सामना करावा लागतो ना ते सगळं रुद्राध्याय पठण केल्यामुळे निघून जातं. तर तुम्ही सुद्धा ही रुद्राध्यायाची सेवा नक्की करा आणि त्याचे दिव्य अनुभव नक्की घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.